नमस्कार मित्रांनो, बघा बाहेरच्या आपण शेळ्या खरेदी केल्या, सेट कशा करायच्या, त्या आपल्या अवतारात सेट कशा होतील याविषयी या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. शेळ्या जरी गावरान असल्या तर माहिती काठेवाडी किंवा बाहेरच्या ज्या शेळ्यांची आपण देणार आहे. त्यापूर्वी प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअर करू शकता, जेणेकरून समोरच्या जे बाहेरच्या शेळ्या घेतील त्यांना नेमका फायदा होईल. बघा काय होतं आहे, आपण बाहेरच्या शेळ्यानंतर खूप आवडताय घेतोय, 2-2 लाखाच्या किंवा 3-3 लाखाच्या शेळ्या आणतोय, 10-10 15-15, पण आपल्याकडे सेट होत नाही आहे किंवा आपल्याकडून होत नाही. मग आपल्याला सेट कशा करायच्या त्याविषयीच आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणारे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण बघा काठेवाडी किंवा बिटल या बाहेरच्या जाती, शिरोई, सोजत या बऱ्याचशा शेळ्या चांगल्या असतात त्या त्या वातावरणात. म्हणजे आपल्याकडे जशी गावरान चांगली असते, उस्मानाबादी चांगली असते, तशी त्या भागात ती काठेवाडी किंवा बिटल, सोजत, शिरोई त्या चांगल्या असतात, त्या भागातल्या त्या गावरान शेळ्या असतात. मग आपल्याकडे आणल्यावर त्या सेटच होत नाही, खराब होतात किंवा मरतूक जास्त होते, काहींचे पिल्लांचे मरतूक होते आपल्या वातावरणात, त्यामुळं आपण नुकसान होतं किंवा नाराज होतो, त्यामुळे शेळीपालन आपल्याला परवडत नाही किंवा आपण दुसऱ्याला दोष देतो. तर बरोबर, मग आपण आपलं चुकतं काय नेमकं, आपल्याकडून संगोपन होत नाही किंवा आपल्याकडून काय होतंय, आपण खरेदी आपण हौशी नवशी गौशी असतो, तर नवीन म्हणजे एक उत्साह असतो की आपण काठेवाडी शेळ्या घेतल्या किंवा बिटल शेळ्या घेतल्या 2, 4 किंवा 5, 10, तर लगेच घरी आणतो आणि लगेच त्यांना बांधून टाकतो किंवा त्या लगे त्यांच्या पुढून खाऊन मागून यूज तर खाऊ घालतो, बरोबर ना. त्यामुळे तिथंच आपलं चुकून जाते, बरोबर. आपण रोखटोक आता या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तुम्हाला वाटत असेल की हा काय पण सांगतोय, पण रियालिटी हीच आहे, खरी गंमत तर हीच आहे. आपण काय करतो, आणल्या आणल्या तिला चांगलं चांगलं खाऊ घालण्याचा प्रयत्न करतोय, पण इथंच आपण चुकून जातोय, कारण आपल्याला ते जमतच नाही. काय करायचं बघा, सुरुवातीला आपण आता शेळ्या घेतल्या का ज्या असतील त्या बिटल, काठेवाडी, सोजत, शिरोई ज्या असतील त्या आणल्या समजा, तर आपल्या त्या शेळ्या तिकडच्या वातावरणात जशा राहते ना तशाच कमीत कमी तसं त्या प्रकारे आपल्याला ते संगोपन करायचं असतं. म्हणजे बघा आता गुजरातची काठेवाडी किंवा पंजाबची बिटल त्या भागात त्या पूर्ण फिरस्ती असतात, डोंगर रानां रांगामध्ये त्या फिरस्ती असतात. मग आपण तिथून तो प्रवास, तिथून परत आपल्या फार्मवर प्रवास, त्यामुळे आपण लगेच त्यांना बांधून ठेवतो आणि त्यांना चांगलं चांगलं खायला देतो, हिरवं खुराक, बदाड बदाड खुराक. तर त्यामुळं ते वातावरण किंवा ते चारा आपल्या त्या शेळ्यांना सूट होत नसतो बरं का. तिकडचा चारा वेगळा आणि आपण टाकतो तो चारा वेगळा, कारण आपल्याकडं जसं 10 प्रकारचे चारे शेळ्यांसाठी तसे त्या भागात चारे नाही आहे, हे लक्षात ठेवायचं कधी पण. कारण आपण 10 प्रकारचे नेपियर किंवा खुराक, हा खुराक तो खुराक, सरकी पेंड, निमोळी पेंड, निमोळी पेंड, सरकी पेंड, शेंगदाणा पेंड, अजून कोणकोणते पेंड असतील किंवा liver tonic, calcium, mineral mixture असे बरेचसे आपण द्यायला सुरुवात करतो लगेच, आणल्या आणल्या सुरुवात करतो लगेच, रोज रोज तेच, आणि ते त्यांच्या शरीराला सूट होत नसतं बरं का.
त्यामुळं आपलं शेळ्या सुधारण्याऐवजी खराब होत जातात किंवा मरतूक होते. त्या वातावरणात सूटच नाही होत त्यांना ते औषधी किंवा ते वातावरण सूट नसतं होत. तर मग आपण शेळ्या आणल्या, समजा खरेदी केल्या, आणल्या आपल्या घरी, तर कमीत कमी त्यांना महिनाभर जसं ते वातावरण तसं वातावरण त्यांना देण्याचा प्रयत्न करू शकता. एक महिना कमीत कमी त्यांना खुराक नाही, आपल्याकडे रोज खुराक द्यायचंच नाही अजिबात. थोड्याफार खराब झाले चालतील, पण खुराक द्यायचा नाही. जोपर्यंत त्या वातावरणात सेट होत नाही तोपर्यंत त्या खराब होत राहतील. ज्यावेळेस आपलं वातावरण त्यांना सूट होईल त्याच्यानंतर त्या शेळ्यांची तब्येत वाढते आणि शेळ्या चांगल्या असतात, तंदुरुस्त असतात, निरोगी होतील. हा नियमच आहे. त्यामुळं उगाच 12 भानगडीत करण्यापेक्षा खुराक किंवा 10-12 चारे त्या शेळ्यांना देण्यापेक्षा त्यांना कमीत कमी जर समजा आपण काठेवाडी शेळी आणली, काठेवाडी शेळीला काय लागतं मेन, तिचं खाद्य कोणतं आहे तर झाडपाला. तर मग कोणता बी आपल्याकडे जो झाडपाला आहे आपल्या शेतात, जंगलात किंवा कोणता जो झाडपाला असेल तो कमीत कमी एक महिना द्यायचा. देऊन बघा तुम्ही, ट्राय करून बघा एकदा. एक महिना कंटिन्यू तो झाडपाला द्यायचा तिला आणि थोडा सुका चारा द्यायचा एक महिना. खुराक अजिबात नाही, खाद्य कोणतंच नाही, म्हणजे मक्का किंवा कोणताही टॉनिक द्यायचं नाही. फक्त आजारी पडल्यावर ती तेवढं तुम्हाला काळजी घ्यावी लागते. ताप, सर्दी, ताप किंवा बाकीचं जर बुळकंड लागत असेल तर ते तुम्हाला ते औषधी वापरावे लागते. नाही तर तुम्ही म्हणाल मग काहीच नाही, तर मग ते आजारी पडलं तर काय करायचं, तर त्यांना आजारी केल्यावर ट्रीटमेंट तर करावीच लागणार. पण मग हे खाद्य अजिबात द्यायचं नाही, अजिबात एक महिना कमीत कमी द्यायचं नाही. किंवा आपण पिल्ले किंवा बोकड जरी आणले ना तरी एक महिना कमीत कमी त्यांना ते खाद्य द्यायचंच नाही. त्यांना हळूहळू सवय लावायची ना. आपण डायरेक्ट आणून बंदिस्त करण्याचा प्रयत्न करतो, तर त्यांना एक महिना कमीत कमी बंदिस्त ठेवायचंच नाही. सकाळ संध्याकाळ कमीत कमी त्यांना मोकळ्या रानात चरू द्यायचं अजिबात, कारण त्या मोकळ्या रानात चरणाऱ्या शेळ्या असतात. मोकळा श्वास, मोकळे वातावरण, मोकळी हवा, हे वातावरण त्या राहतात. त्यामुळे आपल्याकडं आणल्यावर डायरेक्ट उष्ण आणि दमट वातावरण किंवा एका जागी बांधून ठेवेल तर हे वातावरण त्यांच्या शरीराला सूट होत नाही आणि खराब होत जातात. तुम्ही काही द्या, त्या खराबच होत जातील. तर त्यामुळं काय करायचं, पहिलंच त्यांना एक महिना कमीत कमी फिरस्ती ठेवायचं अजिबात त्यांना. किंवा तुम्ही म्हणाल मला 12 टाईमच नाही, पण टाईमच नाही आपल्याकडे, टाईमच नाही, शेळ्या आणायच्या नाही बाहेरच्या त्याच्या अजिबात. रोकटोक तुम्हाला राग येईल, पण मग आणायचेच नाही. आपल्याजवळ वेळ नसेल एक महिना त्यांना सेट करण्यासाठी, तर मग त्या बाहेरच्या शेळ्यांच्या भानगडीत पडायचं नाही. आपल्याच गावरान किंवा उस्मानाबादी शेळ्या घ्यायच्या, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. भाऊ, आपण जर 2-2 लाखाच्या शेळ्या आणतोय आणि आपण जर एक महिना त्यांच्यासाठी टाईम देऊ शकत नाही, तर मग आपला त्या फायदाच नाही त्या गोष्टीचा, बरोबर ना? त्या गोष्टीचा अजिबात फायदा होणार नाही आपला.
त्यामुळं तुम्ही परत म्हणाल फसवणूक होते, फसवणूक होते, फसवणूक होते. कोणी कोणाच्या घरी येत नसतं की बोलवायला की आणा द्या म्हणून, घ्या म्हणून. त्यामुळं आपल्याला त्या शेळ्यांचं महिनाभर संगोपन जमलं ना तर 100% त्या शेळ्यासुद्धा आपल्याकडे सेट होतील, 100% होतील. फक्त तुम्हाला एक महिना त्यांचे संगोपन करणं खूप आवश्यक. पिल्लं जर आणले, पिल्लांनासुद्धा बाहेरचा कंटिन्यू झाडपाला, लिंबाचा, सुबाबळीचा, बाबळीचा, अजून जे आपल्या रानात जे झाडपाले ते शेळ्या खातात, काटशेवरी, ते झाडपाले कंटिन्यू देत राहा. जाम देऊ शकता, अजून आंब्याचे पानं देऊ शकता, आंब्याचे पानंसुद्धा शेळ्या खातात. कमीत कमी त्यांना एक महिना देऊन बघा, कारण त्या शेळ्या आपल्या बाहेरचं गवत फक्त एखाद्या वेळेस द्यायचं, नॉर्मल एक टाईम थोडं थोडं द्यायचं. आपल्या जे गवत आपण टाकलं आहे शेळ्यांसाठी ते थोडं थोडं द्यायचं फक्त, आणि बाहेरचं झाडपाला त्यांना पोटभर द्यायचं. किंवा त्यांना दिवस 2-2 तास, कमीत कमी 2-3 तास आपल्या रोडनं म्हणा, आपल्याकडे जागा नसेल रोडच्या कडेनं चारून बघा, किंवा आपल्याकडे जर मोकळं रान असेल तर मोकळ्या रानात कमीत कमी दोन टाईम सकाळ संध्याकाळ सोडायच्या, सोडायच्या, बिंदास सोडायच्या. आपल्याकडे वेळ नाही असं अजिबात म्हणायचे, तेव्हाच आपल्याकडे त्या शेळ्या सेट होतील आणि आपला त्यात फायदा होईल. पण मग आपण जर म्हणाल आपल्याकडे टाईम नाही आहे किंवा वेळच नसतो, आता काय करायचं तुम्ही हे सांगताय, तर एक महिना तुम्हाला हे करावंच लागतं. नंतर थोडं थोडं त्यांना जसं जसं वातावरण सूट होईल तसं तसं आपण त्यांना आपल्या वेळेनुसार त्यांचं संगोपन करू शकतो. एका महिन्याच्या नंतर एकदा त्यांना वातावरण सूट झालं की विषय संपला बघा. काठेवाडी की विठ्ठल असो, शिरोई असो, कारण बाहेरून आपलं 20-20 किलोमीटर अंतरावर वातावरण बदलतं, तर 500, 1000, 500 किलोमीटरहून जर आपल्या भागात शेळ्या येत आहेत तर त्यांना वातावरण सूट व्हायला थोडा वेळ द्यावाच लागतो. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अशा प्रकारे जर तुम्ही केलं संगोपन तर नक्कीच शेळीपालनात यशस्वी होऊ शकता. बाहेरची असो जाती असो किंवा कोणत्याही जाती असो, तुम्हाला फक्त एक महिना संगोपन करायचं, बास एक महिना. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला कोणत्या व्हिडिओविषयी माहिती हवी असेल कमेंट करून नक्की सांगा, त्याविषयी आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. तर भेटू परत, धन्यवाद.